नातेवाईकांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या घरच्यांशी मी चर्चा केली. मला तर असं वाटतं की हा नीचपणाचा कहर आहे. पोलीस अधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केलेली आहे. 3 जणांना अटक केलेली आहे, 2 लोक जी फरार आहेत त्या 2 लोकांसाठी 6 पथकं तयार केलेली आहे. आणि मला आणि सगळ्यांनाच अशी अपेक्षा आहे की पुढच्या 24 तासामध्ये त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यामध्ये आमचे पोलीस यशस्वी होतील. परंतु हे जरी असलं तरी जो निगृणपणा दाखवलेला आहे, जो अतिशय नीचपणा केलेला आहे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि हीच भूमिका मी त्यांच्या वडिलांशी देखील बोललो आहे, त्यांच्या काकांशी देखील बोललेलो आहे. आणि माझं तर मत असं आहे की अशा पद्धतीचं धाडस भविष्यामध्ये कोणी करू नये, अशा पद्धतीची शिक्षा या पाचही लोकांना झाली पाहिजे. सुदैव एक आहे की 10 महिन्याचं जे बाळ होतं ते आता यांच्या ताब्यामध्ये पोलिसांनी दिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम कायमस्वरूपी समाजावर होत असतो. आणि म्हणून मी पोलिसांशी देखील चर्चा केली की नुसतं 5 जणांपुरतं तपास न थांबवता अजून याच्यामध्ये काही कंगोरे आहेत का, याचा देखील तपास पूर्ण पोलीस करतील. तसं गायकवाड साहेबांशी देखील माझी चर्चा झालेली आहे, ते देखील इथे उपस्थित आहेत. आणि घरच्यांशी चर्चा केल्यानंतर पोलिसांच्या तपासाबाबत त्यांनी समाधान देखील व्यक्त केलेली आहे. परंतु शेवटी साहजिक गेलेली व्यक्ती ज्या निघृणपणानं मारहाण झाली ती परत येऊ शकत जरी नसली तरी भविष्यामध्ये या घरावर जो फार मोठा आघात झाला आहे तो भविष्यात कुठेही होऊ नये किंवा याची पुनरावृत्ती होऊ नये याची देखील पोलिसांनी दखल घेतली पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आमचं पोलीस डिपार्टमेंट काम करतंय. मी देखील शासनाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाला धीर देताना सांगितलेलं आहे की आम्ही सगळे शासन तुमच्यासोबत आहेत, वैयक्तिक आम्ही तुमच्यासोबत आहोत, परंतु ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे, या नीचपणाला शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे.